आज छत्रपती शिवाजी महाराज आणि संत शिरोमणी रोहिदास महाराज यांच्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि भारतीय जनता पार्टी विधानसभा क्षेत्र यांच्याकडून विविध सामाजिक उपक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले होते मिरज मध्यवर्ती बस स्थानक येथे युवा मोर्चा सांगली जिल्ह्यातर्फे रक्तदान शिबीर तसेच परमशेट्टी स्पेशालिटी हॉस्पिटल मिरज यांच्यामार्फत प्रवासी आणि बस चालक वाहक यांची शुगर ई सी जी बी पी या इतर तपासण्या मोफत करण्यात आल्या त्यामध्येच रक्तदान शिबीर सिद्धिविनायक गणपती कॅन्सर हॉस्पिटल ब्लड सेंटर यांच्याकडून करण्यात आले तसेच भारतीय जनता पार्टी मिरज विधानसभा क्षेत्र व लायन्स नॅब नेत्र रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबीर शस्त्रक्रिया शिबिर हे सांगलीवेस येथील चर्मकार समाज मंदिरामध्ये पार पडले नेत्रोपचार शस्त्रक्रिया लहान मुलांच्या सर्व प्रकारच्या डोळ्यांच्या शस्त्रक्रिया तिरळेपणा डोळ्यांची पापणी उडणे डोळ्याची प्लास्टिक सर्जरी तिरळेपणाचे योग्य निदान व उपचार अल्पदरात करण्यात येणार असल्याची माहिती भाजपचे अनुसूचित जाती जमातीचे प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे यांनी दिले यावेळी महाराष्ट्र भाजप महामंत्री मकरंद देशपांडे पांडुरंग कोरे गणेश माळी बाबासाहेब आळतेकर युवा नेते सागर वानखंडे युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव गजेंद्र कल्लोळी संदीप सलगर यांच्यासह मिरज स्थानक आगाराचे अधिकारी वाहक चालक उपस्थित होते संस्थापक मिरज एस टी डेपो येथे भारतीय जनता पार्टी आणि एस टी महामंडळ यांच्या वतीनं इथं असं रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणी आयोजित केलेली आहे आरोग्य के तपासणीसाठी डॉक्टर बनसे हॉस्पिटलचे सर्व स्टाफ उपलब्ध आहे आणि रक्तदान करणारे माझे सर्व इथे एस टी डॉक्टर साहेबचे एस टी मिरज डेपोचे काही वाहक चालक आणि पदाधिकारी इथं आहेत त्यांच्या माध्यमातून आज एक आगळा वेगळा उपक्रम मला वाटतं आहे सांगली जिल्ह्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये प्रथम जे सहकारी मित्र जाधव आणि सर्व टीमनी इथं मिरजमध्ये हा उपक्रम राबवला आहे की आज पंढरपूरला बरेच वारकरी चाललेले आहेत भागीबारीच्या निमित्तानं त्यांची आरोग्याची तपासणी होती आहे आणि त्याच निमित्तानं राज्य छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्म जयंतीच्या निमित्तानं आज मोठ्या प्रमाणात आयोजित केलेलं आहे त्यासाठी भारतीय जनता पार्टी व मोव पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी हे नियोजन केलेलं आहे खरंच अशा पद्धतीनं आगळीवेळी जयंती ही सांगली जिल्ह्यामध्ये गिरज आगारामध्ये महेश जाधव आणि त्यांच्या सर्व टीमच्या सहकार्यानं होते या सर्व टीमना मनापासून शुभेच्छा देतो